नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनल वरती. मी पंकज चव्हाण.
मी राहुल जोते.
तर आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटवरती. सोयाबीनवरती प्रामुख्याने होणारे पडणारे रोग म्हणजे “Mosaic Virus” आणि पिवळी पडते. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, काही ठिकाणी बघा सोयाबीनला असं पिवळी पूर्णपणे प्लॉट झालेला आहे. तर हे बघा, हे जे पान तुम्हाला दिसतंय, हा जो प्रकारचा रोग दिसतोय तुम्हाला, ही झिंकची कमतरता आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं मित्रांनो, एक बुरशीनाशक सोबत एक झिंक याची फवारणी घेणं खूप आवश्यक आहे. जेणेकरून काय होतं की तुमचा जो येणारा फुटवा आहे, व्यवस्थित जी वाढ होणार आहे ती व्यवस्थित होते. तर मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही जे बघू शकता आता हे पूर्णपणे प्लॉट पिवळा पडलेला आहे. त्याच्यामुळे काय आहे की झिंकची डेफिशियन्सी तुमच्या आढळून येते, तुमच्या निदर्शनास येईल. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करणं आहे की एक चांगला झिंकचा व बुरशीनाशकचा फवारणी करणं खूप आवश्यक आहे.
झिंक म्हणजे लिबरल टेमॅक्स 2, म्हणजे ते BASFचं सगळ्यात जबरदस्त झिंक मायक्रोन्युट्रंट आणि टोटली कंटेनर त्याच्यात पोषकचे. तर तुम्ही ते लिबरल टीमॅक्स 2 BASFचं घेऊ शकता मित्रांनो. सगळ्यात जबरदस्त रिझल्ट लिबरल टीमॅक्स 2चा आहे मित्रांनो, BASF ह्या कंपनीचं आहे. तर तुम्ही मित्रांनो झिंकची डेफिशियन्सी ओळखायची कशी मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हे बघा, आता ही आपण हा इन्फेक्टेड प्लांट काढले, पान काढलेलं आहे. यात बघा फक्त शिरा हिरव्या दिसतात, हे पान पूर्णपणे पिवळं झालेलं आहे. तुमच्या लक्षात येऊन जाईल की बाबा ही झिंकची डेफिशियन्सी आहे. तर आपल्याला फवारणीमध्ये झिंक घेणं खूप आवश्यक आहे मित्रांनो, तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हळूहळू त्या झिंकच्या डेफिशियन्सीमुळं पानाचं रूपांतर ह्या अशा प्रकारात होतं. बघा, हे सुरुवातीचं स्टेज आहे, हे नंतरचं स्टेज आहे.
तर मित्रांनो, या झिंकच्या डेफिशियन्सी ओळखून घ्या मित्रांनो, कारण भविष्यात खूप प्रकारे आपल्याला जास्त जास्त रोग प्रादुर्भाव जास्त आढळून येणार आहे, कारण आपलं केमिकलचं प्रमाण जास्त हो राहिलेलं आहे मित्रांनो, भविष्यामध्ये पण जास्त होणार आहे. तर त्यामध्ये आपण जर बायोलॉजिकल जास्त वापरलं, सगळ्यात भारी बेस्ट म्हणजे कीटनाशक आणि बुरशीनाशक पण घेऊ शकता. याला बुरशीनाशक पण टाकावं लागेल मित्रांनो, झिंक टाकून याच्यात बुरशीनाशक पण टाकावं लागेल.
हो, तर कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. तुम्ही M45 घेऊ शकता, साप घेऊ शकता, किंवा तुम्ही अँट्राकॉलही घेऊ शकता.
अँट्राकॉल पण घेऊ शकता. आणि त्यासोबत तुम्ही हे पण घेऊ शकता, प्रोपेक्स सुपर पण घेऊ शकता.
हो, तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.